विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. तू ध्यानी जरा रे हो, ध्यानी जरा रे किती भाव तिथे, तू ध्यानी जरा रे किती भाव तिथे, चल भेटू विठ्ठल रखुमाईला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. करूया उदो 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 अंबाबाईचा. मायेचा वाहेरा जरी कोल्हापुरा, मायेचा वाहेरा जरी कोल्हापुरा, घेऊया लाभ दर्शनाचा. हो, अंबाबाईचा उदो उदो करा आणि आपल्या आई वडिलांचा उदो उदो करा मंडळी. आपल्या आई वडिलांचा उदो उदो करा, कारण आई वडिलांच्या चरणामध्ये सामर्थ्य आहे मंडळी. या ठिकाणी सन्माननीय आमचे आदरणीय सुभाषजी गावडे बुवा यांच्याकडून 151 रुपयाचं पारितोषिक आले, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय, त्यांना लाख लाख धन्यवाद देतो. वेळेअभावी गजराला सुरुवात करतोय. 100% दोन्ही बुवांना समान संधी मिळणार आहे. तिसरी बारी माझी सुद्धा होणार आहे 100%, कारण गोंडू बुवा म्हटल्यानंतर नावाजलेले बुवा आहे, तरी पण मी त्याच तोलामोलाने त्यांच्याशी कार्यक्रम करण्याचा 100% प्रयत्न करणार. कारण रंगमंचावरती कोणतंही मैदान असू दे, क्रिकेटचं मैदान असू दे की हरिनामाचं, जो तो आपल्या परीने कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करतोय. हा, या ठिकाणी मुंबईहून आमचे परममित्र प्रकाशजी शिंगरे बुवा आले, लाख लाख आभार मानतोय त्यांचे आणि त्यांच्याकडून हे 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद. हरिनामाचा बाजार भरला, भजन शोधून सापडत नाही. आज महाराष्ट्र नगर नवरात्र उत्सव मंडळाने पारंपरिक डबलबारी भजनाचा जंगी सामना ठेवला का, तर 2020 मध्ये पूर्ण भजन होत नाही, पण त्याला परिस्थिती तशीच असते. कारण भजन झालं की भजन नसते घरात जातं, बुवांचा दोष त्याच्यात काही नाही, तरी सुद्धा त्या धर्तीवरती एक गजर या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतोय मंडळी. हरिनामाचा बाजार भरला, भजन शोधून सापडत नाही. हरिनामाचा हा बाजार भरला, भजन शोधून सापडत नाही. अभंग गवळण आणि कवाली भारुडाचा पत्ताच नाही. भजन शोधून सापडत नाही. कदम पांचाळ पाटील घोपर, कदम पांचाळ पाटील घोपर, परंपरा ही विसरून जा. पारुशीला मुक्ती चंद्रा, पारुशीला मुक्ती चंद्रा, याच्याशिवाय आता भजन नाही. पंचरत्नाने रचिला पाया, पंचरत्नाने हा हरिनामाचा पाया रचलाय. आणि खरोखरच्या डोंबिवलीमध्ये, डोंबिवली भजनाच्या पंढरीमध्ये आदरणीय सन्माननीय कार्यसम्राट आमदार भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांनी आम्हाला एक भजन भवन बांधून दिले आहे आणि त्याचा उद्घाटन सोहळा 12 नोव्हेंबरला या डोंबिवलीमध्ये होणार आहे. हे सर्व तुमचा मान सन्मान आहे, कारण एखाद्या नगरीमध्ये भजन भवन होणं ही साधी सुधी गोष्ट नाही आहे. म्हणून आपल्यासाठी एकी महत्वाची आहे. आणि खरोखर त्या भजन आपल्या पंढरीमध्ये आमदार रवींद्र चव्हाण साहेबांचे आणि त्यासाठी झटणारे प्रत्येक जण डोंबिवलीमधला पदाधिकारी म्हणा, सन्माननीय आदरणीय चिलेबुवा, धुळीबुवा, त्यांचे सर्व सहकारी डॉक्टर निलेश मुळीक यांनी नाट्य संस्था स्थापन केली. खरोखरच असे सर्व पुढे येऊन जर आपण एकी दाखवली तर एकीच्या बळापुढे भल्या भल्यांना सुद्धा झुकवण्याची ताकद असते. म्हणून मुठभर मावळे घेऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची निर्मिती केली होती. तेव्हा विचार नाही केला माझ्या पाठीमागे किती आहे. अरे प्राण गेला तरी बेहतर, प्राण गेला तरी बेहतर, पण माझ्या रयतेसाठी झगडत राहायचं आहे. कारण छत्रपती शिवरायांनी वयाच्या 50 वर्षामध्ये 350 पार किल्ले काबीज केले. प्रत्येकाला वाटतं एका एका किल्ल्यावरती माझ्या राजाचं मंदिर व्हावं, पण आज मंडळी शोकांतिका आहे, प्रत्येक किल्ल्यावरती बेघरचे जातात आणि आपली नावं लिहून ठेवतात. तेव्हा आपलं कुठे छत्रपती शिवरायांचं स्मारक व्हावं प्रत्येकाला वाटतंय, पण 8.5 वर्ष झालं नरिमन पॉईंटच्या समोर समुद्रामध्ये मरीन ड्राईव्हला स्मारकाचं उद्घाटन फक्त झालंय, पण आजपर्यंत स्मारक झालं नाही. तेव्हा वाटतं आपलं कुठेतरी चुकतंय. एखादी नवीन गाडी घेतली की त्याच्या पाठीमागे लिहितो राजा छत्रपती शिवराय बघतोस काय मुजरा कर म्हणून लिहितो, पण तीच गाडी संध्याकाळी एखाद्या बिअर बारच्या समोर उभी असली की आपल्याला वाटतं आपलं कुठेतरी चुकतंय. छत्रपती शिवरायांनी सांगितलं होतं रयतेचं रक्षण करा, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या वाडीमध्ये तीच रयता झाडाला लटकून मरते, तेव्हा वाटतं आपलं कुठेतरी चुकतंय. छत्रपती शिवरायांनी सांगितलं आया बहिणीच्या अब्रूचं रक्षण करा, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मुंबईमध्ये 3.5 वर्षाच्या मुलीवरती सुद्धा अत्याचार व्हायला लागले, तेव्हा वाटतं आपलं कुठेतरी चुकतंय. म्हणून म्हणलं एकच सांगे, छत्रपती शिवरायांचं नाव नाही घेतलं तरी चालेल, पण छत्रपती शिवरायांचे गुण अवगत करा, छत्रपती शिवरायांसारखं वागण्याचा प्रयत्न करा, तर 100% छत्रपती शिवरायांपर्यंत आपला आदर पोहोचेल. म्हणून म्हणतोय मंडळी हा. पंचरत्नानी रचिला पाया, कळस आपण चढवायचा. पंचरत्नानी रचिला पाया, कळस आपण चढवायचा. कलियुगाचा जमाना आला, पोरगा बापाला म्हणतोय या. हे आई सारखं दैवत नाही. या ठिकाणी माय माऊली बसल्या आहेत. आज आई म्हटल्यानंतर आपली जन्मदाती आई, दुसरी म्हणजे गोमाता आणि तिसरी म्हणजे धरणी माता. या तीन आईंचा आदर करा. नवरात्री साजरी करण्या अगोदर आपल्या घरामध्ये आपली पत्नी, आपली मुलगी, आपली आई, आपली आजी, आपली आत्या, आपली मामी, आपली काकी या सगळ्यांचा आदर करा. 100% नवरात्री पावल्याशिवाय राहणार नाही मंडळी, नाही का? नवरात्री नवरात्री म्हणजे दुसरं तिसरं काय? आई जगदंबेने घेतलेले 9 अवतार आहे आणि त्या अवतारांचं संगोपन आपण केलं पाहिजे. आणि कुठलंही कार्य करताना ते आपल्या घरापासून झालं पाहिजे, या मताचा मी आहे. संस्कार घडवताना आपण जर जसे वागणार तसे आपली मुलं वागतात, आणि संस्कार म्हणजे आपल्या घरातून घडले पाहिजे. या ठिकाणी ताई माई अक्का बसल्या, त्या नाव घेतोय. येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते, येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते, खिडकीला तीन तारा अडकी त्याला घुंगरू बारा, पान खाते तरा तरा घाम येतो जरा जरा. तिकडून आला व्यापारी, त्याने आणली सुपारी, सुपारी दिली वाण्याला, हंडा नेते पाण्याला, पाण्या आणि त्या आड्यात वारा भिंगाचं वाड्यात वाडे, सात वाडे, सात वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत टोप, कपात घडी, घडीत वाजला एक. आई जगदंबेचं नाव घेतो, वासुदेव पवारांचा मिळे, वासुदेव पवारांचा मिळे, वासुदेव पवारांचा मिळे. म्हणून म्हणताय मंडळी, कोणतंही कार्य करताना वडिलांचा डॅड झाला, आईची मॉम झाली, पण ह्या कलियुगामध्ये त्याहीपेक्षा श्रेष्ठ म्हणजे हे आज महाराष्ट्र नवरात्री उत्सव मंडळाने भजनाची परंपरा कायम चालू ठेवली आहे. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ दे मंडळी. सन्माननीय रवींद्र परब साहेब, बांदिवडे, तालुका मालवण यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलं, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. कारण काय, पारंपरिक बारी म्हटल्यानंतर जरा प्रेशर येतं, टायमाचं बंधन आहे. पण तिसऱ्या बारीमध्ये आणखी प्रत्येकाला समान संधी असते. बुवा सुद्धा आता दुसरी बारी चालू करणार, ते भारुडापर्यंत बारी करणार, त्याच्यानंतर माझ्याकडे येणार, मी सुद्धा भारूड घेणार. मी गजराच्या माध्यमातून ते काय जे बोलतील त्याच्यावरती आणखी प्रत्युत्तर करण्याचा 100% प्रयत्न करणार. तसे ते मागं काय बोलणार ना, बोलले तरी काय मी ऐकून घेण्यातलो नाही. हा, या सगळ्या तुमच्या जीवावर बोलते मी, नाहीतर आमच्या दोघांचं भांडण लावते आणि तुम्ही जाऊन घरात झोपशा. असो, पण भांडण हे झालं पाहिजे, हरिनामाचं भांडण झालं पाहिजे, तत्वाचं भांडण झालं पाहिजे, नाही का? नाही तर काहीतरी बोलून नाही, ज्या विषयाला धरून आपण बोलतो 100% गुंडू सावंत बोलतो, मला माहिती आहे, ते विषयाच्या बाहेर कधी बोलत नाही, विषयाला धरूनच बोलतात, तरच भजन रंगतात, नाही का? पहिल्या काळी भजनं कशी चालायची? कदम बुवाने एखादा अभंग घेतला तर त्या अभंगाच्या धर्तीवरती पंचार पोरं अभंग घ्यायचे. आज ताकद आहे? आज त्या घराकडनं आम्ही आणणार, त्या सुद्धा कुणीतरी लिहून दिलेला, त्याच म्हणण्याचा प्रयत्न करणार, त्या म्हणताना सुद्धा चुकणार आम्ही. ही परिस्थिती आहे आजच्या 100 बुवांपैकी 90 बुवांची ही परिस्थिती आहे. 10% बुवा आज ताकदीचे बुवा आहेत, त्यामध्ये गुंडू सावंत बुवांचं नाव आहे, त्यांचं जोरदार टाळ्या. जे चांगलं आहे ते चांगलं आहे, ते पवार 100% सांगणार, कारण एकच वार सगळे गार, कारण नाम आहे संजय पवार. जे आहे ते छाती ठोकपणे सांगायचं. का भांडुपला बारी होती, ते उमनेश माने नगरसेवक आले, ते डबल बाऱ्या ठेवतो, एका ओळख करून दिले, म्हटलं मी संजय पवार, इकडतो खयतो बुवा सांगणार नाही, माझं नाव लक्षात ठेवा म्हटलं डबल बारीसाठी 100% सगळी त्या डबल बारी फिक्स केला मी त्याने. मागू काय आहे, सन्मानाच्या खुर्चीवर बसून मागायचं, आम्ही भीक मागत नाही कोणाला, बरोबर ना सत्यवान? हा, अजून चल. नवरा नवरा बायकोच्या नात्यामधला फरक यांना कळत नाही. नवरा बायकोच्या नात्यामधला फरक यांना कळत नाही. मुलगी नको मुलगा हवा, मुलगी नको मुलगा हवा.
आई बापाच्या सेवेसाठी कन्यारत्न हे धावून जा. हो, आई बघा, 9 महिने गर्भाचा गोळा पोटामध्ये वाढवते, नित्याची कामं करते, कोणती तक्रार करत नाही ती आई. आणि सणावाराला स्वतः फाटके कपडे घालून आपल्या मुलाला चांगले कपडे आणून देतो तो बाप. हे दोन देव ज्याला समजले तो कलियुगामध्ये तरुण गेला. आईने आपल्यासाठी 5 दान दिले आहेत. एक आत्मदान, दुसरं रक्तदान, तिसरं श्वासदान, चौथं लज्जादान आणि पाचवं अस्थिदान. या दानाची किंमत ठेवा आणि आपल्या आईप्रती आदर ठेवा. एखादी व्यक्ती गेल्यानंतर माझ्या बाबा लाडू आवडायचो, माझ्या बाबा चिवडो आवडायचो, माझ्या बाबा तुकडो आवडायचो, चुरमायचो. अहो, कोण खाता? उपास तरी खात. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्यांची कदर करावं. एखादा फोन करून त्यांच्याशी वार्तालाप करा मंडळी. म्हणून म्हणतोय बघा, वंशाचा दिवा सगळ्यांना हवा, जन्म बादला रिवाज हाय. वंशाचा दिवा सगळ्यांना हवा, वंशाचा दिवा सगळ्यांना हवा. पण दिव्याला जर मुलगा वंशाचा दिवा असेल तर मुलगी त्या दिव्याची वात आहे बघा, नाही का? सगळ्यांना वंशाचा दिवा पाहिजे, पण मुलगा काय करतो? आपली जी सोनुली, जुन्या जमान्यात नाव कशी होती बघा, राजाराम, तुकाराम, गंगाराम, आकाराम, सखाराम, नाही का? नाव घेतल्यानंतर देवाचं नाव यायचं. आताची नावं कसली? संजय असला तर काय म्हणता बायको, ए संजू, नाही का? आता बुवांचं नातं कुंटूच आहे, त्यांचा काही वेगळा म्हणू शकत नाही. दू काढलं तो गु म्हणजे वेगळा काय त्या बुवा. एखादा संदीप नाव असलं तर ए संदीप, ते बरं बेडरूमच्या बाहेर, आणि बेडरूम मध्ये गेल्यानंतर ए सोना, ए पिल्लू, अरे काय त्या कुत्र्याचा बॉल आहे की काय, नाही का? म्हणजे जमाना बदलता त्या बदलत्या जमान्यामध्ये सुद्धा आज या महाराष्ट्र नगर नवरात्री उत्सव मंडळाने हा हरिभजनाचा वारसा चालू ठेवलाय. 100% त्यांना धन्यवाद देतोय. आणि ही परंपरा गेली 35 वर्ष आहे, ती 101 वर्ष, 1000 वर्षापर्यंत चालू ही परमेश्वराच्या मी प्रार्थना करतोय मंडळी. म्हणून म्हणतो बघा, वंशाचा दिवा सगळ्यांना हवा, जमान्याचा हा रिवाज आहे. वंशाचा दिवा सगळ्यांना हवा, जमान्याचा हा रिवाज आहे. छत्रपतीचे राज्य माझ्या जिजाऊची पुण्याया, छत्रपती शिवराय जन्माला पाहिजे म्हणतात, पण छत्रपती शिवराय जन्माला येण्या अगोदर प्रत्येक घरामध्ये माता जिजामाता जन्माला यायला पाहिजे मंडळी, म्हणून म्हणतोय बघा. हर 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 गर्जना महादेव, गर्जना कधी विसरायची नाही. वासुदेव तुझा जोडून हात, वासुदेव तुझा जोडून हात, तुम्हा सर्वांचे धरितो पाय. वासुदेव तुझा जोडून हात, तुम्हा सर्वांचे धरितो पाय.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.